आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट. हो, पुन्हा आले पंधराशे रुपये. तुम्हाला आता पंधराशे रुपयाचा हप्ता नुकताच देण्यात आलेला आहे. सप्टेंबरचा हप्ता आला ना? तुम्हाला आला नसेल तर कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल, कारण हप्ता आला आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता आला. सप्टेंबरचा हप्ता, ज्या हप्त्याची तुम्ही सर्वजण एवढ्या दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होते, तो हप्ता अखेर जमा झालाच. मग आता सोळावा हप्त्याचं काय, सोळावा हप्ता कधी मिळेल असा प्रश्न तुमच्या मनात होता ना? तर सोळावा हप्ता जो आहे ना लाडक्या बहिणींनो, तो आता लगेच मिळणार नाही. आता सध्या तर तुम्हाला सप्टेंबरचे पंधराशे रुपये देण्यात आलेले आहे. सोळा हप्त्यासाठी टाईम लागेल. ओके.